शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे एकोणीस तारखेला करण्यात आलेल्या साखर वाटपात काही नागरिकांना साखर मिळाली नाही असे पसरवण्यात आले. एका आजीबाईंनी याबाबत संतापही व्यक्त केला असल्याचे समोर आले होते. मात्र त्याच गावातील आजींनी आता खुलासा केला आहे की त्यांना साखर वाटप करण्यात आली होती, परंतु काही विरोधी कार्यकर्त्यांनी मुद्दाम दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे हा सर्व प्रकार घडला होता. आम्ही आजही विखे पाटील परिवाराच्या सोबत आहोत आणि यापुढेही राहू असे सांगून विरोधकांचे त्यांनी तोंड बंद केले.
आम्हाला एकोणीस तारखेला साखर वाटप झाली होती. मी रहिवासी बोदेगावची आणि एकोणीस तारखेला आम्हाला साखर वाटप झाली होती. आमचं विखे पाटलांनी साखर आम्हाला वाटप केली ना, त्याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही. पण आम्हाला कार्यकर्त्यांनी चुकीची माहिती दिली, त्याच्यामुळं आम्ही एवढं रिक्वेस्ट घेतलं. पण आमचं तुमच्याबद्दल काहीच मत नाही. आम्ही आजही बी तुमच्याकडूनच आणि पुढे बी तुमच्याकडूनच राहणार. सगळ्या महिलांना साखर राहिलेली, सगळ्या महिलांना साखर भेटली. जय श्रीराम.